आठ दिवस जरी घरी नसलो ना तरी घराची अवस्था अशी होते की पूर्ण घर अस्ताव्यस्त झाल्यासारखं वाटतं. तसंच थोडंफार झालेलं आहे आणि खूप काही आता मी लगेच कामाला लागणार नाही आहे. सगळ्यात आधी ज्या वस्तू जागच्या जागी नव्हत्या ना त्या जागी ठेवल्या आणि अनपॅकिंगही मी आता उद्याच करणार आहे. सगळ्यात आधी महत्त्वाचं जे काम होतं ते म्हणजे हे सगळे प्लांट्स लावून घेणं, कारण आज जर लावले नाही तर जे लागतील ना ते सुद्धा उद्यापर्यंत सुकून जातील, म्हणून ते आधी लावून घेतले. आता बाल्कनी मलाच दोन हव्या होत्या म्हणून दोन्हीही बाल्कनींची काळजी मलाच घ्यायची आहे. त्यानंतर बेडशीट चेंज केली म्हणजे बेडरूम जरा नीट वाटेल. आणि आता मला पॉझिटिव्हिटी देणारं हे संध्याकाळचं काम म्हणजे दिवाबत्ती आणि घरात असा धूप दाखवणे, खूप पॉझिटिव्हिटी आणि खूप प्रसन्न वाटतंय. आता बाहेर जायचं होतं म्हणून आम्ही ना टेस्ट ऑफ इंदोरमध्ये कचोरी खाण्यासाठी आलो. खूप दिवसापासून अश्विनी कचोरीच खाल्ली नव्हती आणि आल्या आल्या असं माझ्याकडून नुकसान झालं, ही बरणीच तुटली. या बरणीमध्ये ना मी गरम गरम चहा ओतला, अगदी थोडासा गूळ राहिला होता तो गूळ घेण्यासाठी. आणि बघा काम न केल्याचे परिणाम असे होतात. असो, आता परत डिनरची तयारी करते आणि डिनरही तयार आहे, जेवून घेते आणि आपण उद्या भेटूयात. चला बाय.